मंगळागौर. आता आपण घेतोय आरती. जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी, ओवाळीन सोनियाच्या ताटी, रत्नांचे दिवे माती अंगणी. बारा घरच्या बारा जणी खेळती अंगणी, अंगणात रंगली ग माहेरची गाणी, अंगणात रंगली ग माहेरची गाणी. काय सांगू काय सांगू माझं माहेर मोलाचं, कसं सांगू कसं सांगू राजा इंद्राच्या तोलाचं. आगोटा पागोटा राणीच्या बागेत जाईन म्हणते, लाल लाल साडी नेसीन म्हणते, सुंदर सुंदर दिसेन म्हणते. आगोटा पागोटा आगोटा पागोटा आगोटा पागोटा आगोटा पागोटा आगोटा पागोटा आगोटा पागोटा आगोटा पागोटा. साधी फुगडी, एका हाताची फुगडी आणि सलाम फुगडी. एका हाताची फुगडी फुगडी, यजमान घेता साडी साडी, साडीवर कोरले मोर, फुगडी आमची थोर. लुगडी बाई लुगडी जरी काडी लुगडी, ओंकार कलामांची साधी फुगडी. तडागातून पडल्या मगा ग मगा ग, सदाम फुगडी बघा ग बघा ग. छान किती दिसते फुलपाखरू, बघचा आधार हो, खेळून झाल्यावर हवाच्या हवाच्या, त्रिफुला चौफुला आमचा पहा आमचा पहा, त्रिफुला चौफुला आमचा पहा आमचा पहा. तुडी पतुडी धन्ना धतुडी पतुडी धन्ना धतुडी पतुडी धन्ना धतुडी पतुडी. सूप कोणा ग नगरीचं, ए सूप जोगेश्वरी नगरीचं. सूप सूप सुपल्या सूप सूप घागरी, सूप सूप सुपल्या सुपाला घागरी, सूप सूप सुपल्या सुपाला घागरी.
अरे माहिती नाही रे बाबा.
घागर घुमू दे घुमू दे, राणा पावा वाजू दे. आला शंकरोबा शंकरोबा, गवर माझी खेळू दे. आला शंकरोबा शंकरोबा, गवर माझी नाचू दे हो घुमू दे गा खेळात जीव यो रमू दे. जडणी गागर भुकतिया मागन मोर झुकतिया. जडणी गागर भुकतिया मागनी मोर झुकतिया. हाडा सोमो गोमो सोमो गोमो सोमो गोमो सोमो गोमो सोमो गोमो सोमो गोमो.
पाय साडे अडकले.
त्या मामानी दिलं मला सारंगी पेट्या, ओ सारंगी पेट्या. कृष्ण गुजरी राधा गुजरी कुंटीवरचा हा. तुझ्या पिंग्यान मला बोलवली, रात गाजवली पोरी पिंगा, पोरी पिंगा ग पोरी पिंगा.
क्या जरा जोरदार टाळ्या यांच्यासाठी झालं पाहिजे.
चांदणी रंग महाने मी यवन भिजली, पाहुन थिजली इंद्र सभा भवताली.
जर तुम्ही मुंबई आणि ठाण्यामध्ये राहत असाल आणि तुम्हाला लोकमत सखीचा मेंबर व्हायचा असेल तर मला नक्की कमेंट्स करा. तुम्हालाही असं या कार्यक्रमामध्ये सहभागी होता येईल किंवा तुम्हाला या कार्यक्रमात असं पार्टिसिपेट पण करता येईल. तर तुमची जर इच्छा असेल तर नक्की मला कमेंट्स करा. तुम्ही माझा कालचा व्हिडिओ पाहिलाच असेल लोकमत सखीच्या कार्यक्रमाचा, नसेल पाहिला तर चॅनलवर आहे, जाऊन नक्की पाहू शकता किंवा त्याची लिंक पण मी इथे देते. आणि आजचा व्हिडिओ हा फक्त मंगळागौरचा कार्यक्रम आणि काही निवडक आपले फॅशन शोचे व्हिडिओज टाकलेत, कारण मी फॅशन शो हा लाईव्हवरच आले होते, त्याच्यामुळे तो पण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तोही तुम्ही पाहू शकता. कसे वाटलं पूर्ण हा कार्यक्रम नक्की कमेंट्स करून सांगा आणि आपले असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद.